Shri Swami Samarth. Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीत सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. भारत कृषीप्रधान देश आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात दर्शवतो आणि कापणीच्या आगमनाचा उत्सव साजरा करण्यासाठी भारतात साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नानाला खास महत्त्व आहे. या दिवशी गंगेत स्नान केल्याने मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. मकर संक्रांतीला शास्त्रामध्ये विविध प्रकारच्या 10 गोष्टी केल्या जातात, ज्या केल्याने सुख समृद्धी लाभते, करिअरमध्ये यश मिळते, आर्थिक प्रगती होते आणि आरोग्य सुदृढ राहते. मकर संक्रांतीसाठी उत्तम उपाय म्हणजे असे मानले जाते की या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून स्नान केल्याने शनिदेव प्रसन्न होतो. तसेच यामुळे शनी, राहू, केतू यांच्या दोषातूनही मुक्ती मिळते आणि चांगला लाभ होतो असे सांगितले जाते. यज्ञाने मिळालेला हा फायदा. मकर संक्रांतीच्या दिवशी घरी यज्ञ करा. गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करत तीळ अर्पण करा. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये आनंद येतो, रोग दूर होतात, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह अतिप्रमाणात होतो. सूर्याला जल अर्पण करणे. मकर संक्रांत हा सूर्यदेवतेची पूजा करण्यासाठी एकदम सर्वोत्तम दिवस मानला जातो. पाण्यात लाल चंदन, लाल फुले, काळे तीळ आणि गूळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यास आदर वाढतो, करिअर सूर्यासारखे चमकते. सौभाग्याच्या वस्तू म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला हळदी कुंकू समारंभ करतात. विवाहित स्त्रिया एकमेकांना हळद आणि कुंकू लावतात आणि सौभाग्याच्या साहित्याचे वाटप करतात. यामुळे पतीला दीर्घायुष्य लाभते आणि सौभाग्य वाढते असे मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी तीळ, घोंगडी, लाल वस्त्र, लाल मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मूग डाळ, खिचडी, गूळ आणि काळी डाळ याचे दान केल्यास शनी, राहू, केतू आणि सूर्य यांच्यापासून शुभ फळ भेटते, माणूस श्रीमंत होतो. पशुपक्ष्यांची सेवा. या दिवशी गायींना हिरवे गवत, मुंग्यांना साखर आणि पीठ, माशांना पिठाचे गोळे आणि पक्ष्यांना बाजरी खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. यामुळे आपल्याकडे पैसा यायला लागतो. काळे तीळ. मकर संक्रांतीच्या दिवशी कुटुंबातील सदस्यांना डोक्यावरून मूठभर काळे तीळ घेऊन नजर उतरून घ्या आणि उत्तर दिशेला फेकून द्या. याने आजार बरे होतात असे मानले जाते. तसेच कर्जाच्या समस्यापासूनही मुक्ती मिळेल. तुपाचे सेवन व दान. मकर संक्रांतीच्या दिवशी तुपाचे सेवन आणि दान केल्याने कीर्ती आणि भौतिक सुख मिळते.
या वस्तू घरी आणा. मकर संक्रांतीच्या दिवशी तुळशीचे रोप, तांबे, सौभाग्याच्या वस्तू, तीळ, झाडू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे प्रगती होते, तसेच व्यवसायाचा विस्तार होतो असे मानले जाते.
माझी ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू असाच एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.